प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अपक्ष उमेदवारी करणाऱ्या सीता सागर वैष्णव यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून प्रभाग क्रमांक नऊ मधील संपूर्ण उत्तर भारतीय हिंदी प्रसारणीय सभेच्या वतीनं दिनकर पाटील यांच्या पॅनलला म्हणजेच भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं आहे. दिनकर पाटील यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक व्यक्त करीत आपली उमेदवारी मागे घेऊन प्रभाग क्रमांक नऊ मधील भाजपाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करणार असल्याचा शब्द सीता सागर वैष्णव आणि सागर वैष्णव यांनी दिला.
आप निवडणूक में अ, तैयारी कर रहे थे, अभी अ, निवडणूक नहीं लड़ रहे, क्या अ, क्या कारण?
हाँ. हाँ, मैं मैं तो सीता सागर वैष्णव बोलती उम्मीदवार के लिए खड़ी होने वाली थी, लेकिन पीछे ले लिए दिनकर अन्ना की वजह से.
हाँ,
मैं उसके लिए सपोर्ट करना चाहती हूँ
म्हणून
आप आप
वार्ड नौ नंबर से.
प्रभाग क्रमांक
अ, उनका प्रचार करने वाले हैं?
प्रभाग क्रमांक नौ से.
हो हो
हाँ, उनके प्रचार करने वाले.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आता दिनकर अण्णांच्या पाठीशी आहात, काय सांगणार?
हो, मी सागर वैष्णव, भारतीय जनता पार्टी सक्रिय सदस्य, नाशिक महानगर आणि गोरक्षक, नाशिक शहर. अ, माझी मिसेस सीता सौ सागर वैष्णव या आम्ही या सीता वैष्णवचा प्रभाग नऊमधून क गटातून सर्वसाधारण महिला यांच्याकडनं आम्ही अ, फॉर्म भरण्यात आला होता. तर साधारणतः पक्षांनी अ, आपल्याला <clears throat> असं जाहीर केलं की आपल्याला त्या ठिकाणी आपले दिनकर अण्णा पाटील यांचं तिथं अ, आपलं अ, पक्षासाठी तिकीट जाहीर झाल्यानंतर मग आम्ही सीता वैष्णव व सागर वैष्णव असं ठरवलं की या प्रभागातून जे अण्णांनी जे केलेले कामं आहे ते अतिशय एकदम म्हणजे बोलण्यासारख्यांनी असे कामं अण्णांनी आमच्या वार्डातून केलेले आहे. तर आम्हाला बने बरेचसे लोकांचे पक्षाचे आम्हाला कॉल आले होते, पण आम्ही त्यांना एकच सांगितलं, आम्ही कधीही आपलं पक्ष सोडून जाणार नाही, ते काही असो, उमेदवारी कोणाला भेटो. मग पक्षाने आम्हाला असं सांगितलं की आपल्याला ह्या टायमाला जे इच्छुक उमेदवार आपण तिथं दिलेले आहे प्रभाग नऊमध्ये, त्यांना भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि आपल्याला दिनकरांना पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महाराष्ट्रातील सगळ्यात मताधिक्याने या प्रभागातील प्रभाग क्रमांक नऊमधील सर्व इच्छुक उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. दहा दिवसापासून सगळं काम धंदे बंद. आता जेवढे मी आता हेच बोलतोय की आपल्याला प्रभाग नऊमधून महाराष्ट्रातून जेवढे कोणाला मतदान भेटणार नाही असे भरघोस मतांनी आम्ही अण्णांच्या पॅनलला व आमच्या भारतीय जनता पार्टीमधील जेवढे पक्ष पक्षांनी जेवढे उमेदवार दिले आहेत त्यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून देणार आहे.
याप्रसंगी दिनकर पाटील यांनी सीता सागर वैष्णव यांनी दाखवलेल्या विश्वासावर आनंद व्यक्त केला.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक दोन हजार सव्वीसची निवडणूक होऊ घातलेली आहे. आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, या मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग नऊ मधून अ मधून भारती धिवरे, ब मधून मी दिनकर पाटील, क मधून संगीताताई गोटेकर, ड मधून अमोल पाटील आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली. या प्रभागामध्ये आपल्या सीता सागर वैष्णव यांनी क गटातून उमेदवारी अर्ज भरलेला होता, परंतु सागर हा भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता असल्यामुळे त्याला पक्षाने सांगितलं आणि स्वतः सागर मला बोलला, अण्णा आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचंय. आणि त्यांनी स्वतःहून सीताताईंचा उमेदवारी अर्ज माघार घेऊन आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन आज तो पाच सहा दिवसापासून दोघे पती पत्नी सक्रिय असे आमच्या बरोबर प्रभागामध्ये प्रचार करतायत. आणि मला खरोखर खूप आनंद झाला. हेमलता दिनकर कांडेकर असेल, दिनकर कांडेकर असतील, बजरंग शिंदे, त्यानंतर ज्योतिताई शिंदे, बाळा झारे, तुषार पाटील, अजून प्रकाश साळवे, नितीन कांबळी अशा अनेक उमेदवारांनी जाहीर पाठिंबा देऊन भक्कम असा या ठिकाणी हा पाठिंबा मिळाला आणि प्रचंड मताने विजयी व्हावा असं या सगळ्यांचं मत आहे. आणि खास करून सर्व हिंदी भाषिक मंडळी खूप खुश आहे भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाल्यावर. ते घराघरात जाऊन प्रचार करतायत. आता हे सर्व बसलेले हे सगळे हिंदी भाषिकांचे प्रमुख पदाधिकारी आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप चांगल्या प्रकारे लोक स्वतःहून सांगतायत की आम्ही चारही मतं कमळाला देणार, प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. आणि मी मतदारांना विनंती करील, बंधू बंधू भगिनींना, आपण प्रभाग नऊ मध्ये चार कमळ च्या समोर बटन दाबून विजयी करा. पंधरा तारखेला आपण मतदानाला निघा. आपलं मतदान खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपण कुणीही मतदानाच्या बाबत हयगय करू नये, मतदानाला आपण गेलं पाहिजे अशी मी विनंती करतो. जय श्रीराम.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपाचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्यासह त्यांच्या पॅनलची ताकद आता मोठ्या प्रमाणात वाढली असून आता या प्रभागाचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला आहे.